व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महानंदाला मी रफ कटिंग करून देणार आहे ड्रेसचं. आधी काय कट केलं आपण, हां प्रिन्स कट दाखव इकडे. हे ह्यावेळेस मला लक्षात नाही, हे स्लीव कट केलेत आणि हा प्रिन्स कट आहे. न्यूजपेपरचा आहे, इमर्जन्सीमध्ये कार्ड पेपर नाही आहे, जवळ मी आणायला गेलं नाही. तर हा प्रिन्स कट कट करून दिला आहे. कधी शिवणार आहे माहिती नाही, पण <laughs> नाही शिवणार आहे ती, शिवते शिवते. तर तिला प्रिन्स कटचा हवं होतं, तर आत्ता हा पूर्ण प्रिन्स कटचा
शिवले नाही तर आठवणीत असंच ठेवते.
आठवणीत ठेवून उपयोगाचं नाही, शिवायचं आहे ते एवढं. अरे मी दाखवते तिचा आणि माझा अवतार. हे बघा कशी बसली आहे आणि माझा अवतार दाखवते. एवढं सगळं सोडून करतोय. थांबा, सकाळी व्हिडिओ करताना मी तयारी केली आणि ती चेंज केली, डोसा बिसा खाल्ले दोघींना, असं झोप यायला लागली, झोप यायला लागले. पण तिला म्हणले आज आज एकच दिवस आहे. आणि मला या मी इकडे येताना ती अशी मला काहीच बोलली नाही की हे कटिंग करायचे आहेत, नाहीतर मी सगळ्या त्या तयारीने पेपर कटिंग करून आणले असते. तर मी आहे त्याच अवतारात कटिंग करायला आणि हे जरा शिवली नाही तर हिला धरून बदाडणार आहे मी, कारण एवढं बसून मी चांगलं एक तास. आणि तुम्हाला दाखवते, हे आमचं टेप, टेप बरोबर दिलं आहे, कात्री बरोबर दिलं आहे, पेन, हां पेन दिलं आहे.
शिवले नाही तर तुझ्याकडे पार्सलला पाठवते.
आणि तुम्हाला आमची फुटपट्टी दाखवते. हे असं म्हणजे ह्या आशा आहेत माझ्या मैत्रिणी गावाकडे पण गेल्यावर, अनिता आणि आशा पण, ताई हे आम्हाला कट करून हवं, हे हे टेप, हे फुटपट्टी तर हवी की नको, हे कुठलं आणलं आहे माहिती नाही. मी तिला म्हणले काय हे म्हणले होते गं, उलटणं. आणि झोपलेच घरी ते दोघी, मुलगी आणि सूनबाई, तर आवाज नाही करायचा आहे आम्हाला. तर हे घेतलं ह्याने आणि हे जरा नाही शिवलं तर ह्याच्यानेच मारणार आहे. आणि कटिंग करून दिलं आहे. तर मुलीचं हे काढलं मग दहा नको, एक एक शिवतो.
रोज दहा दहा ब्लाऊज शिवून देते.
आणि तिची खूप इच्छा आहे की तिने मुलीसाठी, सुनेसाठी, स्वतःसाठी शिवावं.
बर,
मी तर म्हणते तिने बाहेरचंही घेऊन शिवावं, कारण येतं तिला, तर काय नाही. आणि तिकडं साडी दिली. आणि कटिंग कसं समजलं का तुला?
समजलं, छान समजलं.
हां बघ बघू. आणि मी इकडं करते ना, नाही फोटो नाही माझ्याकडे, मी इकडं कटिंग करते आणि तिचं काय चाललं आहे मोबाईलवरती मेसेज बघायचं.
आता फोटो काढू नको आता पाच मिनिट.
मला बोलते राहू दे सोड, <laughs> नाही इकडं आत्ता तुमच्या पुढे द्यायला, ते राहू दे सोड आपण झोपू. <laughs> मी म्हटलं नाही, कारण मशीन मागवलं आहे तिने तिचं. म्हणजे कटिंग करून देते. ह्यावेळेस एवढी निवांत तरी कटिंग करून द्यायला, आधी कशी करून देत होते तेव्हा तर गरजेचं होतं, तरी धावपळीत मी कटिंग करून दिले. आणि आत्ता काय नाही करणार, एक प्रिन्स कट केलं आहे, एक ड्रेसचा कच्चा कट करून देणार आहे आणि एक कटोरी करणार आहे. कटोरी ती कॅन्सल करते, मी ते पण कॅन्सल नाही करणार आहे. आणि नाही, हां नाही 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 हे असं नाही.
ए नको बाई, बस झालं होतं, एवढंच काम.
आणि मला बोलते तू किती, हां, किती काम करतेस, किती काम करतेस, कसं काम करते आलं लक्षात.
नाही, फक्त मी बघायचं आलं.
आणि स्टँड आम्ही आत ठेवलं आहे, तर आमचं हे सगळं जुगाड चाललं आहे. असं कट करून देते. आत्ता ॲक्च्युली मार्किंग कसं केलं ते दाखवते. पेपर पण नव्हते ह्याच्याकडे, लय छान दिसतंय. म्हणजे ही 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 पेन अशी ठळक ठळक दिसत नाही आहे ह्याच्यामध्ये, पण आता इमर्जन्सी काहीतरी हवं तर तिला उंची बिंची म्हणजे ती आत्याकडे किती शिकलीस तू?
ही सगळे असं मार्किंग केलेलं ठळक ठळक पेन. आठ दिवस.
आठ दिवस शिकली. ती माझ्यासारखी हुशार आहे.
किती पंधरा मिनटं, दहा मिनटं.
आम्ही न शिकताच दिवे लावले. म्हणजे तिने शिवलेलं ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला नंतर. हे तू कॅमेरा पकड, म्हणजे त्यांना कटिंग केलेलं दिसू दे.
बरं, तुला पण दाखवते.
हां बघ कुठं पकडते, इथे नाही नाही इथं दाखव. थांब,
जास्त आहे का?
नाही थांबा. गडबड काय झाली, मी कॅमेरा चालू केला असं वाटलं, पण कॅमेरा चालू नव्हता. तर आत्ता मी तिच्या हातात कॅमेरा देते चालू करून. मी बंद केलं आणि मी सगळं कटिंग केलेलं तिने तसंच घेतलं. चांगली बोंबलले पाच मिनिट, कॅमेरा बंद नंतर लक्षात आलं. हा हा जो ड्रेस पेपर कटिंग आहे हा कटिंग करून देते तिला.
पचन झाला.
ती बोलते मी आधीही दिली होती, मी तिला चुडीदार कटिंग करून दिले होते. मला ड्रेस कटिंग केलेलं आठवत नाही, तुझ्या लक्षात आहे?
आहे.
हां, आणि हे फक्त आपल्या शीटपर्यंत थ्री फोर्थ, त्याच्याखाली परत पेपर जोडावं लागतं, तेवढी गरज नाही. पाठीमागचा गळा मुंडा कट समोरचा अजून करायचा आहे. आणि हे फक्त बॉडीचं माप जो घेतला आहे तो आता तिला सांगितलं आहे जरा हा माप किती बत्तीसचा आहे का, एक मिनिट हां, हां बत्तीस चौतीसचा आहे. हं? तर अगर छत्तीस असेल तर फक्त हे वाढवायचं आहे, मुंडा वाढवायचा नाही. हा मागचा गळा आहे, शोल्डर आहे. आता समोरचं पण तिला एक कटिंग करून देणार आहे, म्हणजे समोरच्या याचं कटिंग वेगळं येतं आहे. गळ्याचं तिला थोडेसे प्रॉब्लेम वाटतात. कोणता गळा काढायचा आहे,
कुठलं पण काढ तुझ्या मनानं.
कुठलं नाही तुला कुठला आवडतो मी शिवते त्याच्यातलं ते सांग.
तसं का नाही.
एक मिनिट, आता हे खाली घे कॅमेरा. हो, आता मी हे जे दाखवते तुला हे मार्किंग मी असेच घेणार, हे परत मार्किंग करणार आहे. हे शोल्डर सगळं आलं, हा सेम माप आला. हे दिसायला लागले पेपर, पेपर दाखव मला, नको दाखव.
दिसत दिसतंय.
असं असं कर कॅमेरा चालेल, असं उभा कर. हां तसं नाही, तसं चालेल
पूर्ण येत नाही.
नाही. असं एक मिनिट, असं पकड, चालेल, जेवढा येईल तेवढा येईल.
ते आले आले.
हा असा थोडासा. माझी असिस्टंट बघा कशी आहे.
एकदम भारी.
हां, नाही, पेपर कटिंगचं एक असतं की भीती नसते, तिला माझ्यावर विश्वास आहे की नाही ही कटिंग करून दिली तर. त्यावेळेस मी कटिंग करून दिली होती ती किती वर्ष चालवलीस तू?
मी कमीत कमी पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष केलं त्याच्यावर. आता बघ हे
त्याच्यानंतर सोडून दिले.
हे इथं गळ्याचं मार्क जेवढं आहे तेवढं समज गळा पाठीमागचा मोठा ठेवायचा आहे. हे काय करायचं,
पाठीमागचं
मोठा ठेवायचा आहे तर हे गळा हा जो अडीच घेतला आहे, तीन घेतला आहे मी, हा बंद गळा आहे. म्हणजे मागचा गळा मी तुला सांगितले होते, हे मागचा गळा तीनला ठेवला आहे कारण हा कमी आहे.
कमी आहे, हे
हां, आणि हा जरा जास्त घेतला मागचा गळा तर हे कमी घ्यायचा.
कमी घ्यायचं.
तर आता समोरचा गळा कमीत कमी सहा असतो. ती पट्टी कुठे गेली? हे बघा, काही नस काही नसलं तरी आम्ही जुगाड केलं आहे.
इंचपट्टी लहान आहे, इकडं सगळं लागतंय हे.
हे बघ, हे असं घेतलं, हे असं घेतलं. आता तुला राऊंड करायचं आहे. हां, हा राऊंड आला. आता तुला पंचकोनी करायचं आहे समज. दिसायला लागलं कॅमेरा. ओके, हे प हां पंचकोनीला सहा मध्ये बरोबर तीनला मार्क करायचा.
छान दिसायले.
त्याच्यानंतर हा जो शेप आहे,
नवीन नाही का पंचकोनी सोडून?
नाही नाही हा असा तुला दाखवते की मी ह्याच्यातच दाखवते दोन चार. तो पंचकोनी नाही आहे, हा आपण बोलतो तो वाला. हा झाला. चौकोन घ्यायचं असेल तर चौकोनाचा आहे. हां, समज पान घ्यायचं आहे तर हा पान येते, मग कुठला पाहिजे तुला?
ते बी येतं आहे. पानं we you ते सगळं येतं आहे. दुसरं नवीन काय तर असेल तर.
एक मिनिट, हा जो आहे हा जास्त चालतो आता. इथून कट, इथून कट नॉर्मली. आणि हा जो घेतला आहे मी मुंड्याचा माप, इथून हा सेप आत घ्यायचा आहे, जसं आपण ब्लाऊजला घेतो, कारण हे समोर मागचं झाला. आला हा मुंड्याचा कट तुझ्या लक्षात?
आलं.
हां,
एक अर्धा इंच वाढवायचं,
पाव पाऊण अर्धापेक्षा
कमी.
थोडंसं पाव पाऊण म्हणायला लागले, पाऊण जास्त होतं. हे बघ, आता मी अंदाजे कट करते शोल्डर. आता कुठला गळा ठेवू याला?
नवीन काय तर ठेव दुसरं.
एक मिनिट, आता ह्याच्यात तू बघ, ह्याच्यावर मी ठेवले ना, एक मिनिट, हे तुझ्या लक्षात येईल. हे बघ आलं.
आलं.
हां, हे असंच ठेवून दे ह्याची. आता हे हां, हे तुला जेवढं लागतं तेवढं वाढवून घे सरळ.
ती उंची पुन्हा वाढवते मी, कसं कसं लागतं.
तर हा झाला. ह्याच्यानंतर आम्ही
काढू का ते?
हां हां ते काढ की.
काढू.
आता ह्याच्यावरती मी तिला कटोरी सांगणार आहे तिच्याच मापाचं. ती काय सध्या बाहेरची ऑर्डर घेणार नाही आहे, की घेतेच पुण्यावाल्यांना सांगू तुझ्या एरियामध्ये, नंतर बघू.
नंतर बघू बाई, आत्ता बघ.
Prince cut dress paper cutting झालं. त्यानंतर हे कटोरी केले, स्लीव बसवले, कमी पीस आहे हा. तिथे कटोरी आणि हे योकचा पार्ट आहे, हा बॅक आणि हे फ्रंट. समजलं
समजलं नक्की.
नक्की? हां, आता ती किती वर्ष झालं आता शिलाई सोडून तरी?
एक दीड वर्ष.
एक दीड वर्ष झालं. नव्याने परत सुरुवात करणार आहे. म्हणजे तिचे तिचे बघू मी आलेला फायदा तेवढा तरी होणार आहे का. आणि हे चॉकने मार्क करायचं, पेपर ठेवून कट करायचं नाही, फक्त मार्किंग करून घ्यायचं. मी थोडंफार ॲडजस्ट सांगितलं आहे.
नंतर
काय काय सांगितलं ह्याच्यात सांग. इथून का? हां
हे क्रॉस ठेवायचं, हे असं ठेवायचं, मग सगळे बरोबर आहे बाकीचं.
हां, आणि इथं क्रॉसपट्टी निघतात आणि इथं
काजी बटन.
हां हुकपट्टी एक हे आणि मागची पट्टी. तर हे असं झालं आहे. दोन्ही ब्लाऊज कटिंग केले. त्यानंतर हा टॉप, हा टॉप आहे त्या बाजूचा, त्याचे स्लीव आहेत आणि पॅन्ट अशी कटिंग करून दिली. ती नंतर शिवणार आहे अस्तर लावून. महानंदा, महानंदाचं स्वयंपाक करायची गडबड चालली आहे. हे काय सांग कट केलेलं बाई?
ड्रेस कट माझ्या मुलीचं.
हां को हां कोणतं काय कळलं? तो टॉप कुठे दाखव.
ती टॉप, ही पॅन्ट.
हां हां आणि स्लीव?
ही कळलं.
हां कळलं? नाही नाही करत किती वाजले?
गप्पा मारत काय कुठलं पण गप्पा मारलं, मैत्रिणीला भेटलं, सगळं झालं की
नाही नाही, म मैत्रिणीला भेटले, समजलं ना? आता शिव आणि कंटिन्यू प्रॅक्टिस चालू कर.
सगळं मग तसंच गिऱ्हाईकी पण पाठव.
आणि पाठवते हे पुण्यातले. एक माझा फोटो.
जाते मग.
हां हां येदू
ಅವು ಶಿರೀಸ್ ಕರೆ ಇದು
ह्यांतो.
ನಿನ್ ಗಿರಾಕಿ.
हां, तिला काष्टा शिकायचं होतं, पण मशीन अजून हे के असं सगळीकडे पसारा केलं, बाकी सगळं पेपर कटिंग काढलं आहे. तर हे आता फोल्ड करून ठेवते मी. अस्तर अस्तर इಲ್ಲಲ್ಲ, ಇದಕ್ಕೆ अस्तर ತಂದಿದ್ದಿಲ್ಲಲ್ಲ. हं, ती नंतर अस्तर आणेल आणि शिवेल. तर आल्यासारखं फिरलो दोघी मस्तपैकी आणि हे काम झालं तर बरं वाटतं. माझ्या जेवढ्या कोणी मैत्रिणी आहेत त्यांना मी शक्यतो गेले तर मी शिकवते आणि त्या करतात कामं ते सगळे. तर हे आहे.
सगळं कटिंग करून झालं आणि फोल्डिंग करून ठेवलं आहे, आता काढून ठेवते. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ती शिवल्यानंतर तिच्या मुलीचा फोटो बघूया पाठवते का, जमेल तिला. हे घे, जमेल ना गाईला?
येस.
हां, तिचा आवाज येतोय कारण ती आत्ताच आली. आम्ही काय तिला कॅमेऱ्यात घेतलं नाही आहे, आम्ही दोघी गोंधळ घालत होतो. प्रिन्स कट, कटोरी आणि ड्रेससाठी पेपर कटिंग केलं. त्यानंतर पूर्ण साडीचा ड्रेस हे केला. ड्रेस पीस नव्हतं ना गं? ड्रेस पीस होतं कटिंग करायला घरामध्ये? हां, आणि तिला साडीचंच शिकायचं होतं. आणि हे झाल्यानंतर मग सांगते मला नऊवारी शिकायचं आहे. म्हणजे नऊवारीसाठी माझ्याकडे येतो दोन दिवस, म्हणजे जमेल. म्हणजे शिकत गेले की ते जमत जाते. आई कशी शिवते तुझे ब्लाउजेस शिवते ना?
माझे सगळे ब्लाऊज ती शिवते.
हां, चांगलं शिवते, तरी तिला धाकधूक धाकधूक असते.
मस्त.
ड्रेसेस नाही शिवले का जास्त?
शिवलेत पण जास्त नाही, पण शिवलेत.
जास्त नाही, प्रॅक्टिस पाहिजे ह्याला. हां, त्याच्यामुळे.